नमस्कार, आज शिवजयंती आहे, तर शिवजयंतीच्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आता मी ना चालले आमच्या इथेच जवळ शिवजयंतीच्या म्हणजे खूप ऐतिहासिक वस्तू म्हणजे नाणे वगैरे इथे आणलेले आहेत. तर मी चालले पाहायला. तर बघूया तिथे जर मला आवडलं सगळे तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता बघू, जाऊया तिथे. आणि तिथे गेल्यावर समजेल मला की काय खूप जण बोलत होते खूप छान नाणे वगैरे येतं बघण्यासारखे आहेत, म्हणून म्हटलं चला आपण पण जाऊन येऊया आणि पाया पण पडून येऊ. तर बघा इथे शिवाजी महाराजांची किती खूप छान मूर्ती. आणि ते आता थोड्या वेळाने ना बरेचसे माणसं येणार आहेत आणि इथे ढोल ताशाने वगैरे शिवाजी महाराजांना हे आरती वगैरे करतात थोड्या वेळाने. तर चला मी तुम्हाला दाखवते नाणे वगैरे काय काय आणले. आणि इथं सगळं बाजूला आहे ना खूप छान सगळे शिवाजी महाराजांचे सगळी माहिती वगैरे दिलेली. तर चला बघूया.
जय जय महाराष्ट्र गावाडजी, जय जय महाराष्ट्र गावाडजी. इतिहास महाराष्ट्राचा, इतिहास महाराष्ट्राचा सांगतो सचा नव्हता वर्षाचा. 1600 सालाला ध्यानात, 1600 सालाला ध्यानात, यवनाचं राज दिल्ली तख्ता, मोगलाई झाली सर्व देशात जी, मोगलाई झाली सर्व देशात जी, मोगलाई झाली सर्व देशात जी. महाराष्ट्र पुरा ग्रासला सूर्याला भर दिवसाला, लागला ग्रहण.
दिवसभर हे प्रदर्शन चालू होतं. सुंदर असा देखावा आपण सादर केला आहे आपल्या जनसेवा कार्यालयासमोर. थोड्याच वेळात ढोल ताशा पथकाचं आगमन होणार आहे आणि त्याचाही आता आपल्याला आनंद घेता येईल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
रायांनी पाणी आलं. इतक्यात अचानक एक चट्टान उठला. बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विळा उचलला. नाव त्याचं अफजल. नाव त्याचं अफजल खान.
त्यांच्याकडे आहे ना एक. हो का? त्यांनी अजून एक मागवला.
मला काय वाटलं तिकडून आणलेलं.
हा, नाही नाही नाही, त्यांनी दुसरा मागवला.
अच्छा.
त्याच्यासमोर अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अभ्यास करीन. काय बोलायचं आता? म्हातारा मला
हे म्हणजे सोन्याची होती, ही गोल्ड प्लेटेड रेप्लिका आहे त्याची. गोल्ड प्लेटेड म्हणण्यापेक्षा काय ते आता त्याला म्हणतात की अनोड नाही तर बिस्किट तर काय करायचं इकडे मध्ये?
तुमच्यासाठी छोटीशी भेट आपल्याकडे.
नाही नाही, कशाला जाता असे उभ्या उभ्या खाता येतील, भूक लागते ना खाता येईल.
चला, जेवढं आहे तुमच्यासाठी. अजून कोणी आहे का ज्याला आपली कला सादर करायची आहे?
हे नको नको, तेलकट बिलकट काय नको आपल्याला.
या महाराज, उभं या.
Thank you. जय भवानी, जय शिवाजी. आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भुगुपटी आष्टापटी सुवर्ण गडी महाराज गणित षष्ट.
हा,
हे
हे आलं का?
हां, हे सगळे नाणे आहेत नाही मराठा पुणे.
हा, ते विचारायचं होतं ना त्यांना, थांब.
हा डबल धमाका आहे आता.
काय?
मगाशी गुरु थांबा तुम्ही तिथे.
ते विचारून पहिलं.
हे रिपीट टेलिकास्ट आहे. त्यांनी त्यांची कला सादर केली तरी हरकत नाही. फक्त लहान मुलांसाठी त्यांनी आपली कला सादर करावी असं नाही आहे. मोठे जरी आपले कोणी असतील, आपल्यामध्ये जर बोलणं किंवा महाराजांवर आपल्याला काही बोलायचं असेल तर तेही आपण इथे येऊन बोलू शकता. महाराजांच्या विषयी आपल्याला काय माहिती असेल जी इतर लोकांना नसेल ती माहिती पण आपण इतरांबद्दल शेअर करू शकतो.
चल पटापट चल तू चल, खूप फिरवलं.
हो, हे छोटे छोटे आहेत ना, म्हणून हे कसं जास्त जागा लागत नाही.
चल पटापट.
मी पण बघितला.
तुम्ही बघितलं? तुम्ही बघितलं? इमोशनल असेल खूप.
म्हणजे खूप असं वाईट.
मी नाही बघणार, मला मला लगेच रडायला पण मला लगेच रडायला येतं.
बघणार काय चांगला मूवी. बघितला मस्त.
मी आता पण रडेल. मला आता सांगितलं, मी आता.
खोबरं नाही ते खोबरं.
तेव्हाच मध्ये एवढे खोबरे कसे आले? मला खोबरं वाटलं ते खोबरा.
हे असलं का नाही उर्दू टाईप दिसतं.
हा ते.
श्री
श्री आहे.
त्याच्यावर पाच पाच श्री लिहिलंय बघ ना तुम्ही बघ.
असं असं.
मला एवढं कळत नाही ते.
आपण ऑलरेडी बघितलंय, लोकांना बघायचं. चल ए चल आपण. अगं थांबा का म्हणतेय?
बघत बघत येते.
सगळं बघितलं.
आता
स्टॅम्प पेपर. कोण बघतंय? कोण बघतंय?
4
हे असं नको बोलू मराठी भाषेला. हे उर्दू काय म्हणता?
संस्कृत वाटतं ते.
मराठी नाही,
तर बघा, इथे मी ना घरी आल्यावर आवाज टाकला आहे, कारण तिथे ना गाणं चालू होते, म्हणून का गाणं असताना यूट्यूबवाले लगेच कॉपीराईट टाकतात, म्हणून मी आवाज टाकला आहे घरी आल्यावर. तर इथे खूप जण सगळे वाचत होते, मन लावून सगळे पाहत होते. सगळ्यांना हे खूप छान आवडलं, कारण सगळे म्हणजे हे शिवाजी महाराजांनी सगळं म्हणजे त्यांचा इतिहास हा, तर सगळ्यांना खूप असं आवडलं आणि सगळे एकदम मन लावून बघत होते. तर तुम्ही पण बघा आणि जवळच्या नातेवाईकांना किंवा शेजारी पाजारी आणि तुमचे मित्र मैत्रिणींना पण तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा असं मला पण वाटतं आहे आणि नक्की त्यांना आवडेल. आणि ज्यांनी कोणी नवीन जे असते त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की व्हिडिओला सबस्क्राईब, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि हा व्हिडिओ आहे ना खूप छान आहे, मस्त आहे सगळी माहिती शिवाजी महाराजांचे. मला तर खूप आवडलं आहे आणि एवढी माहिती आपल्याला बघायला मिळाली आणि त्यांनी एवढे आपल्यासाठी केलं तर मला तर खूपच त्यांचं पण कौतुक वाटतं की आपल्याला त्यांनी इथं आणून दाखवलं आहे.
तर खूप लहान मुलं पण होते, मोठे पण होते आणि खूप गर्दी होती. लांबूनच लाईन लावलेले, कारण सगळ्यांना पाहायची खूप हे होते. तर माझ्या मते तुम्ही पण सगळ्यांना हे व्हिडिओ शेअर करा. तर खूप छान आहे सगळी माहिती, पूर्ण हा व्हिडिओ पहा. म्हणून म्हटलं हे चला मी आपल्या सगळ्यांसाठी हा ब्लॉग बनवला आहे. तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा, कारण सगळ्यांना पर्यंत हा पोहोचला पाहिजे व्हिडिओ.
या प्रदर्शनामध्ये आपल्याला मराठ्यांच्या हिंदुस्थानात पसरलेल्या जवळजवळ 100 त्यांचे नाणी बाराशे वर्षांची नाणी या इथे बघता येते.
तर हे बघा सगळं हे त्यांचं खूप माहिती छान दिलेली आहे, खूप माहिती आहे त्याच्यामध्ये. हे सगळं आपल्याला पाहायला मिळालं नसतं, पण त्यांनी आणलं इथे आपल्यासाठी.
तांब्याची नाणी, सोन्याची नाणी, चांदीची नाणी आणि विविध मूल्यांची नाणी
तर खूप छान वाटलं मला.
ही आपल्याला या आजच्या प्रदर्शनात बघता येतील.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.